सातारा जिल्ह्यातल्या वाई तालुक्यात ओझर्डे परिसरात अवकाळी पावसानं तीनशे एकर शेतीचं नुकसान झालंय. गेल्या दोन दिवसांपासून या परिसराला पावसानं झोडपलंय. ओझर्डे गावची यात्रा असल्यामुळं गावातील लोकांची धावपळ सुरू होती. मात्र याचवेळी वादळी वाऱ्यासह जोरदार झालेल्या पावसामुळं ओझर्डे गावात हाहाकार उडाला. जोरदार वाऱ्यामुळं सुमारे वीस ते पंचवीस घरांचं व ग्रामीण शाळेच्या इमारतीवरील पत्रे उडून गेले. या घटनेत घरांचीही मोठ्या प्रमाणात पडझड झाली. तसंच सुमारे दोनशे एकर क्षेत्रातील टोमॅटोचे पीक वाया गेले. शेकडो शेतकऱ्यांचे कोट्यावधीचे नुकसान झाले. या नुकसानीबाबत ग्रामस्थांनी प्रशासनाला कळवूनही या गंभीर घटनेकडे प्रशासनानं दुर्लक्ष केलंय. यामुळं गावकऱ्यांनी आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या.
आलेल्या अचानक पावसामुळे आमच्या गाव गावामध्ये खूप नुकसान झालेलं आहे. आमचे मित्र किसन पिसाळ यांचं दीड लाखाचं नुकसान झालेलं आहे. इलेक्शनला मतं मागायला सर्वजण येतात, परंतु हे झालेलं नुकसान पाहिला कुठलाही अधिकारी आलेला नाहीये. आम्हाला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही. तरी शासनाने ताबडतोब आमचं भरपाई नुकसान सर्व द्यावं.
अवकाळी पावसाला सुरुवात झाली त्यावेळी घरातील तुळवीला बांधलेला पाळणाही घराच्या चाताबरोबर उडून गेला. अनेकांचे संसार उघड्यावर पडले. गावातील लोकांनी एकमेकांना मदत करत आपली जबाबदारी पार पाडली. अवकाळी पावसामुळे ओझर्डे इथल्या शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालंय. शासनानं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
ओझर्डे गावामध्ये काल अचानक मुसळधार पाऊस आणि अवकाळी पाऊस, गारा गारपीट वगैरे झाली. शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. मी कृषी सहाय्यक, या गावातला कृषी सहाय्यक म्हणून सकाळी गावकऱ्यांचा फोन आला आणि लगेच पंचनाम्याला आम्ही सुरुवात केली. प्रत्यक्ष शेतावर जाऊन टोमॅटोचे टोमॅटोचं एवढं नुकसान झालं आहे का अगदी टोमॅटोचं झाड जागीच मोडलेलं आहे. म्हणजे त्या टोमॅटोपासून पुढं अजिबात उत्पन्न येणार नाही. तर त्या सर्व पिकाचे ज्या ज्या पिकाचे नुकसान झाले त्या पिकांचे नु पंचनामे सुरू आहेत आमचे. आणि पंचनामा पूर्ण झाल्यानंतर शासनाला आम्ही आता अहवाल कळवणार आहे आणि त्याच्यानंतर शासनाचे जे काही आहे त्याच्यानुसार प्रत्येक शेतकऱ्याच्या त्याच्याप्रमाणे शासनाची जी मदत येईल ती शेतकऱ्यांना मिळेल, परंतु आमचं सध्याचं जे काम आहे सुरुवातीचं पंचनामा करणं हे महत्त्वाचं काम आहे आणि आमचं ते काम आता सुरू आहे. जास्तीत जास्त टोमॅटोचं नुकसान झालं आहे, त्याच्यानंतर भाजीपाला म्हणजे टोमॅटो आणि भाजीपाला पिकाचं जास्त नुकसान झालेलं आहे त्या गावामध्ये आणि ते पंचनाम्याचं काम सुरू आहे. आणि तलाठी आणि ग्रामसेवक मार्फत जे पंचनामे सुरू आहेत त्या घरांचे पंचनामे असतील, शाळेचं जे नुकसान झालं आहे ते, त्याच्याचबरोबर पिकाचे पंचनामे, आपण सगळे पंचनाम्याचं काम सध्या सुरू आहे.
Bureau report, live Satara.